भगवान श्रीकृष्णाने बसवलेलं dwarka शहर आपल्या वेळेपेक्षा खूप जास्त पुढं होतं, जिथे काचांचे महाल, हजारो मंदिर आणि पूर्ण शहराला घेरलेली एक विशाल भिंत पण उपलब्ध होती. महाभारताच्या गोष्टीनुसार आपल्या मुलांना मारण्यासाठी श्रीकृष्णाला जबाबदार मानून गांधारीने श्रीकृष्णाला एक शाप दिला होता की तुमचा वंश आणि तुमचा नगर दोन्ही नष्ट होऊन जाईल. गांधारीच्या शापानंतर 36 वर्षानंतर यांचा शाप खरा झाला पण होता मित्रांनो. dwarka nagri समुद्रात बुडाली होती आणि आज आपल्या मागे सोडून गेली आहे खूप सारे प्रश्न, dwarka नगरीच्या एक्झिस्टन्स पासून तर भगवान श्रीकृष्णाच्या अस्तित्वापर्यंत. dwarka शहर खरंच होतं की नाही या प्रश्नांची उत्तरे शोधण्याची मोहीम दशकांपासून होत चालली मित्रांनो. तर खरंच मग dwarka शहराचा आर्किओलॉजिकल प्रूफ खरंच भेटला आहे? याचं उत्तर आहे हा मित्रांनो. पण का तरी पण dwarka नगरीच्या इतिहासाला काल्पनिक कहाणी मानून त्याची शोध मोहीम बंद केली होती. पुराणामध्ये उल्लेख झालेल्या dwarka शहराचे अवशेष आज पण तुम्ही समुद्रामध्ये पाहू शकता ही समोर. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरे भेटतील आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास पटेल. भगवान श्रीकृष्ण किंवा dwarka nagri कोणत्या काल्पनिक कहाणीचा हिस्सा नाहीये, म्हणजे तो हिस्सा आहे मित्रांनो आपल्या इतिहासाचा, ज्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न खूप वर्षापासून चालतच राहिला मित्रांनो. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरामध्ये झाला होता, परंतु श्रीकृष्णाने आपले मामा कंस याचा वध केला. तर मग कंस याचे सासरे जरासंधने या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मथुरावर आक्रमण केलं. या हमल्यांपासून आपल्या प्रजेची रक्षा करण्यासाठी तेव्हा त्यांनी विचार करून एक असं शहर बनवण्याची योजना केली जेथे कोणीही त्यांच्या शहरावर हमला नाही करू शकत आणि जेथे ते आपल्या सगळ्या प्रियजन लोकांसोबत सुरक्षित राहू शकेल. अशा प्रकारे त्यांनी समुद्राच्या मध्यभागी भव्य द्वारची नगरी बनवली, जिच्या चारही बाजूनी दगडांची मोठी भिंत पण होती. त्यामुळे विना परवानगी कोणीही आत पण दाखल नव्हतं होऊ शकत. परंतु एक वेळ अशी आली मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाची ही dwarka एक वेळ समुद्रामध्ये अशी समा गेली, बुडून गेली मित्रांनो. परंतु ही तर झाली महाभारतामध्ये लिहिलेली गोष्ट. आणि जसं की नेहमी होत असतं, जसं की सायन्सने सिद्ध केलेलं आणि डोळ्यांसमोर पाहिलेल्या गोष्टीवरच विश्वास ठेवला जातो. तर मग नासासारखी वेस्टर्न ऑर्गनायझेशन रामसेतूचं मॅनमेड होण्याचं सिद्ध करत आहे, तरच मग हिंदुस्थानी लोक त्यावर विश्वास ठेवत असतात. रामायण आणि महाभारतासारखे पौराणिक ग्रंथ तर आपल्यासाठी फक्त एक काल्पनिक कहाणी आहे मित्रांनो. परंतु शक्यतो हा विचार बदलण्याची वेळ आता आली आहे मित्रांनो, कारण श्रीकृष्णाची नगरी द्वारकाचे अवशेष आज पण पाण्यामध्ये आहेत मित्रांनो. dwarka नगरीची शोध मोहीम मित्रांनो 1960 मध्ये सुरू झाली होती. त्यावेळी dwarka शहरात एका बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनच्या वेळी खोदताना एक छोटंसं परंतु खूप प्राचीन मंदिर भेटलं मित्रांनो, ज्याला बघितल्यानंतर आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर आर्किओलॉजिस्ट डॉक्टर SR राव आणि त्यांच्या टीमने त्या एरियामध्ये खोदण्याचं काम सुरू केलं मित्रांनो. जसं जसं त्यांचं खोदकाम चालू राहिलं तसं जसं एक आश्चर्यचकित करणारी गोष्ट समोर आली मित्रांनो. सुरुवातीला लहान दिसणारं ते मंदिर 7 मजली उंच होतं आणि येथूनच सुरू झाला भगवान श्रीकृष्णाची नगरी द्वारकाचा शोध. पुढे जाऊन हा शोध अरबी समुद्राच्या आतपर्यंत पण जाऊन पोहोचला.
या शोधमध्ये शोधकर्त्यांना प्राचीन इमारतींचे अवशेष, दागिने आणि भांड्यांच्या तुकड्यांचे अवशेष भेटले मित्रांनो. यासोबतच द्वारकापासून 33 किलोमीटर दूर एक द्वीप बेट द्वारका जवळजवळ 560 किलोमीटर दूर एक भिंत पण भेटली. तिची बनावट मित्रांनो अगदी तशीच आहे जिचं वर्णन महाभारतात द्वारका शहराचं केलं होतं. पुढे जाऊन 2007 मध्ये आलोक त्रिपाठीने परत आपल्या टीमसोबत द्वारका नगरीची शोध मोहीम चालू केली. यावेळी ठीक त्याच जागेवर महाभारतामध्ये द्वारका शहर असल्याचा उल्लेख केला होता, अगदीच त्याच ठिकाणी शोध मोहीम चालू केली, त्याच ठिकाणी उत्खनन चालू केलं आणि यावेळी पण त्यांना तेच उत्तर भेटलं जे द्वापर युगच्या पुराणांमध्ये लिखित होतं. जमिनीच्या खाली दबलेले खूप सारे मंदिर, खूप सारे महल भेटले आणि विटांची भिंत पण भेटली. हे बघून त्यांनी पण समुद्राकडे मार्ग वळवला आणि हायड्रोलिक सर्वे केला. या सर्वेमध्ये समुद्राच्या खाली खूप काही असे दगड भेटले जे नैसर्गिक नव्हते. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशियनग्राफीने जी मागच्या 1000 वर्षामध्ये झालेल्या सी लेवल फ्लक्च्युएशनचा अभ्यास केला तर त्यांना हा ग्राफ भेटला, ज्याने ही गोष्ट माहीत झाली की 15,000 वर्षापूर्वी समुद्राचा पृष्ठभाग जवळजवळ 100 मीटर खाली होता. त्यानंतर आजपासून जवळजवळ 7,000 वर्षापूर्वी आजच्या समुद्री पृष्ठभागापासून खूप वरती गेली. 3,500 वर्षापूर्वी परत हा पृष्ठभाग खाली गेला आणि ही ती वेळ होती जेव्हा द्वारका नगरीची निर्मिती झाली. त्यानंतर जसं की आपण या ग्राफवर पाहत आहोत, जसं समुद्राचा पृष्ठभाग वाढला तशी तशी द्वारका नगरी समुद्रात जाऊ लागली. श्रीमद भगवत महापुराण ज्याची रचना व्यास ऋषींनी द्वापर युगात केली होती, त्याच्या 31व्या अध्यायाच्या 30 आणि 24व्या अध्यायात द्वारका नगरीचं समुद्रात समाजानं ओढून जाण्याचा उल्लेख साफ साफ सांगितला आहे. द्वारका नगरीचं होण्याचं काही ॲस्ट्रॉलॉजिकल प्रूफ्स पुरावे पण उपलब्ध आहेत. महाभारताच्या वेळी दोन धूमकेतूचं वर्णन केलं होतं. याचं वर्णन फक्त एक नाही बल्कि म्हणजे महाभारताच्या दोन पर्वामध्ये केलं होतं, उद्योगा पर्व आणि भीष्म पर्व. प्लॅनेटेरियम सॉफ्टवेअरच्या मदतीने ॲस्ट्रॉनॉमिकल घटनांच्या वेळेनुसार महाभारताची तारीख आणि द्वारका नगरीच्या अस्तित्वाचा शोध केला. आणि असं फक्त एकदा नाही मित्रांनो, महाभारतामध्ये खूप वेळा अशा ग्रहांच्या स्थितीचा अंदाज केला गेला होता. त्याच्या मदतीने शोधकर्त्यांना त्यावेळीची तारीख शोधण्यासाठी मदत भेटली आहे. रामसेतूला पण लोक पहिले काल्पनिक कहाणीसारखे जोडत होते मित्रांनो. तेव्हा कुठेतरी आपल्या इतिहासकारांनी मानलं, हजारो वर्षापूर्वी लिहिलेलं रामायण ही काही काल्पनिक कहाणी गोष्ट नाही, ही एक खरी घटना आहे. का आता समुद्रात असलेल्या द्वारका नगरीची पडताळणी करण्यासाठी काही नासालाच यावं लागेल काय? आपल्या समोर पडलेले पुरावे हे काही कमी काय? यात एक दुःखाची गोष्ट अजून पण आहे. द्वारका नगरीला शोधण्याचं अभियान मध्येच थांबवलं होतं. असं नाही की या शोधासाठी सरकारकडे पैसे नव्हते, परंतु काही राजकीय कारणांमुळे आणि काही पॉलिटिशियननी या शोधसाठी पुढे जायला बंदी केली होती आणि ही माहिती स्वतः या प्रोजेक्टशी जोडलेल्या लोकांनी दिली होती. आज या शोध कार्याला परत सुरुवात करण्याची गरज आहे. म्हणजे याने आपला भारताचा पूर्ण इतिहास सगळ्या जगापुढे येईल मित्रांनो. किती आनंदाची गोष्ट होईल. आणि ही जिम्मेदारी आपली पण आहे, या खऱ्या गोष्टीला जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो याला कॉमेंट नक्की करा आणि लाईक पण करा. तर चला भेटूया पुढील नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.